हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे की गव्हर्मेंट भरत्या हा निघतात तर त्यांची माहिती कुठून बघायची परिपूर्ण. तर इथे आपण बघणार आहे की ऑनलाईन भरत्या हे गव्हर्मेंट जॉबसाठी परिपूर्ण माहिती कुठून पाहायची, तर त्याकरिता फॉर्म कसा अप्लाय करायचा. तर आपण सोप्या पद्धतीने स्मार्टफोनवरून सुद्धा फॉर्म अप्लाय करू शकतो मित्रांनो आणि लॅपटॉपवरून सुद्धा भरू शकतो. तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंट जॉब संबंधित बघणार आहे मित्रांनो. तर त्याकरिता तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो, तरच तुमच्याकडे अशीच इन्फॉर्मेटिव्ह notification न्यू न्यू येत राहील मित्रांनो. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर मित्रांनो तुम्हाला गुगल क्रोम याला उघडून घ्यायचे आहे. गुगल क्रोमला उघडल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे माझी नोकरी. तर बघू शकता माझी नोकरी डॉट कॉम. तर हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे करंट रिक्वायरमेंट दोन हजार चोवीस यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे खाली स्क्रॉल करायचं आहे. तर बघू शकता इथे आपल्याला संपूर्ण भरत्या इथे पाहायला मिळतो मित्रांनो. तर बघू शकता इथं भरपूरशा भरत्या इथे निघालेल्या असतात. तर इथे तुम्ही एक एक भरती चेक करू शकता मित्रांनो. तर आपण बघणार आहे एन डी ए भरती निघालेली आहे, तर त्याबद्दल परिपूर्ण माहिती बघणार आहे मित्रांनो. तर बघू शकता U P S C N D A भरती दोन हजार पंचवीस, तर यावरती क्लिक करूया. तर बघा मित्रांनो, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही भरतीची परिपूर्ण माहिती इथे बघू शकता मित्रांनो. तर बघा U P S C N D A भरती दोन हजार पंचवीस, यू पी एस सी मार्फत राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी भरती दोन हजार पंचवीस. तर बघू शकता इथे टोटल जागा दाखवलेल्या आहे चारशे सहा जागा इथे आहे मित्रांनो. तर बघा पदाचे नाव, दल आणि पदसंख्या. तर बघूया नॅशनल डिफेन्स अकॅडमी, लष्कर आर्मी, नौदल नेव्ही, हवाई दल एअरफोर्स. तर बघा इथे आर्मीमध्ये दोनशे आठ जागा, नेव्हीमध्ये बेचाळीस जागा आणि एअरफोर्समध्ये तुम्हाला एकशे वीस जागा इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघा याच्यासाठी नौदल academy ten plus two cadet entry scheme. तर बघू शकता तुम्ही इथे छत्तीस जागा दिलेल्या आहे मित्रांनो. तर टोटल अशा मिळून तुम्हाला चारशे सहा इथे दाखवल्या जातो मित्रांनो जागा. तर बघा शैक्षणिक पात्रता, तर बघा इथे बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर बघू शकता उर्वरित बारावी उत्तीर्ण पी सी एम. तर बघा मित्रांनो इथे वयाची अट दाखवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जन्म दोन जुलै दोन हजार सहा ते एक जुलै दोन हजार नऊ या दरम्यान असावा मित्रांनो. त्या आतमधलेच इथे कॅडेट इथे अप्लाय करू शकता मित्रांनो.
तर बघू शकता नोकरी ठिकाण संपूर्ण भारत इथे दिलेलं आहे. त्यानंतर फी बघूया. तर जनरल ओ बी सी शंभर रुपये इथे तुम्हाला फी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर एस सी एस टी महिला फी नाही. तर बघू शकता इथे सरळ लिहिलेलं आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. तर इथे तुम्हाला जनरल ओ बी सी असेल तर इथे तुम्हाला शंभर रुपये फी लागणार आहे मित्रांनो. तर बघा महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सहा पी एम. तर बघू शकता इथे एकतीस डिसेंबर लास्ट डेट इथे सांगितलेली आहे मित्रांनो. तर त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे जाहिरात पी डी एफ दाखवलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज, अधिकृत वेबसाईट, तर एज कॅल्क्युलेट, तर अशी संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला अधिक माहिती जाणून घेण्याकरिता इथे जाहिरात पी डी एफ त्याच्यासमोर तुम्हाला क्लिक here यावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर बघा इथे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, तर बघा एक्झामिनेशन नोटीस, तर बघू शकता तुम्ही दोन हजार पंचवीस एन डी ए. त्यानंतर लास्ट डेट इथे तुम्हाला दाखवलेली आहे मित्रांनो अकरा बारा दोन हजार चोवीस. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही इथे नोटीससुद्धा इथे पाहू शकता मित्रांनो. तर इथे एकशे नऊ पेजेसचा ही नोटीस आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे परिपूर्ण माहिती त्या नोटीसमध्ये वाचून बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन अर्ज, तर अप्लाय नाव यावर क्लिक करून तुम्ही अर्जसुद्धा करू शकता मित्रांनो. तर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि अर्ज कसा करायचा ते मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. तर संपूर्ण माहिती अशीच तुम्ही बघत राहण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हाच तुमच्याकडे अशीच न्यू न्यू भरतीची नोटिफिकेशन अशीच येत राहील मित्रांनो. आणि शेती संबंधित माहिती किंवा ऑनलाईन स्कीम संबंधित माहिती अशीच न्यू न्यू नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.